बघा, दिलेलं उदाहरण जे आहे तेवीस दशांश चिन्ह नऊ वजा बारा दशांश चिन्ह शून्य शून्य सात. पन्नास टक्के मुलांनी चांगलं सोडवलं, अनेक मुलांचं चुकलं. काय चुकलं? छोटीशी चूक झाली बघा. हा, आपण बघूया. दशांश चिन्ह पहिले लिहून घेतलं आणि तेवीस दशांश चिन्ह झिरो नऊ, राईट. दशांश चिन्ह आपण लिहून घेतलेलं इथं. आता याचं घेतलंय दशांश चिन्ह लिहिलंय. दशांश चिन्हाच्या डाव्या बाजूला कोण आहे? बारा. आणि पुढे दशांच्या घरात शून्य, शतांच्या घरात शून्य आणि सहस्रांच्या घरात सात. नीट लक्ष द्या. आता यांची काय करायची आहे? वजाबाकी. मला सांगा, जिथं काहीच नाही तिथं आपण काय लिहितो? शून्य. पहिले शून्य लिहून घ्यायचा. शतांच्या खाली काही नाहीये, खालच्या घरामध्ये सात आहे, पण वरती काय आहे का? नाहीये. म्हणून आपण काय केलं, तिथं शून्य लिहिला. शून्यातून सात जातो का?
नाही.
आणि म्हणून आपण काय केलं, शेजाऱ्याकडून एक हातचा घेतला. शेजाऱ्याच्या डोक्यावर किती राहिले? दहातून सात गेले, किती राहिले? आणि आठातून शून्य गेला, शून्यातून शून्य गेला. दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह. तीनातून दोन गेला, दोनातून एक गेला. काय उत्तर आलं? अकरा दशांश चिन्ह शून्य आठ तीन. बरोबर. बघा, हे उदाहरण जे आहे ते दोन हजार एकोणीसच्या नवोदय परीक्षेला आलेलं आहे. इथे काय दिलंय? पंधरा पॉईंट दशांश चिन्ह दोन आणि तीन पॉईंट म्हणजे तीन दशांश चिन्ह चार एक दोन. यांची काय करायची आहे? वजाबाकी. मग आपल्याला माहिती आहे दशांश चिन्ह सर्वात महत्वाचं असतं. पहिले दशांश चिन्ह दिलं, पहिली संख्या लिहिली, दुसरं दुसरी जी संख्या आहे ती लिहिताना काय काळजी घ्यायची? दशांश चिन्हाच्या खाली पहिले हे जे दशांश चिन्ह इथं लिहून घ्यायचं. डाव्या साईडला कोण आहे? फक्त तीन.
तीन.
एकक आहे होतो ते एकका खाली लिहायचा. दशांच्या घरात कोण? चार. शतांच्या घरात कोण? एक. आणि सहस्रांच्या घरात कोण? दोन. आता बघा, वरती मात्र ते घर रिकाम आहे, रिकाम आहे म्हणून तिथं काय द्यायचा?
शून्य.
शून्य. आणि शतांचं सहस्रांचं घर सुद्धा शून्य, कारण रिकाम आहे. जर तुम्ही तसंच ठेवलं तर तुमचं उत्तर पूर्णतः चुकणार आहे. जर तुम्ही असंच ठेवलं तर तुम्ही बेरीज अशी करणार बारा, बरोबर आहे ना? आणि आपलं उत्तर चुकणार. म्हणून आपण काय करायचं? शून्य देऊन घ्यायचा. आता किती झाले? दोन शून्य शून्य. आणि चिन्ह काय द्यायचं? वजा बाकीचं. शून्यातून दोन जातो नाही, शून्यातून एक जातो नाही, पण एक देता येतो ना. दोनातून एक आपल्याला हातचा दिला, इथं राहिला एक. दहातून याला एक हातचा दिला, नऊ. दहाच्या डोक्यावर राहिला नऊ. दहातून दोन गेले, नवातून एक गेला, आता ह्या एकातून चार जातो का?
नाही.
म्हणून आधीच हातचा घेऊन ठेवायला हवा. इथून हातचा घेतला, पंधरातून इथं राहिले चौदा, इथे झाले अकरा. मग अकरातून चार गेले आणि दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह. चौदातून तीन गेले, चौदातून तीन गेले अकरा आणि अकरा दशांश चिन्ह सात आठ आठ असं आपलं उत्तर आलेलं आहे. अजून याचं वाचन कसं करणार? अकरा पूर्णांक सात दशांश अकरा पूर्णांक सात दशांश आठ शतांश आठ सहस्रांश, बरोबर ना? याला काय म्हणणार? अकरा पूर्णांक सात दशांश आठ शतांश आठ सहस्रांश.